jaishankar जय gajanan. आपण हा जो व्हिडिओ बघतोय आहे शंकर महाराजांच्या समाधी दरम्यान, जेव्हा शंकर महाराजांची समाधी पालखी ही दगडूशेठ परिसरातून निघून त्यांच्या धनकवडी येथील समाधी मठात जाते, दरम्यान मधात sahakarnagar येतं आणि sahakarnagar आत सर्वात सुंदर मोठं भव्य असं संत गजानन महाराजांचं मंदिर आहे. तेथील मूर्ती देखील भव्य आहे आणि मंदिरातला परिसर अतिशय स्वच्छ आणि खूप छान आहे. जर तुम्ही कधी पुण्यात गेलात तर sahakarnagarच्या gajananmaharaj मंदिराला नक्की भेट द्या. व्हिडिओमध्ये आपण बघू शकत आहात की जेव्हा संत शंकर महाराजांच्या पादुका gajanan महाराजांच्या मंदिरात येतात, मंदिरात पूर्ण सभोवताली फिरतात आणि संत गजानन महाराजांच्या पादुकांसमोर दोघांची गळाभेट होते. दोन्ही पादुका एकमेकांसमोर ठेवून त्यांची पूजा अर्चना केली जाते, त्यांची आरती केली जाते. हा एक या दरम्यानचा सर्वात छान आणि सुंदर विधी आहे. जर तुम्ही कधी पालखीला जायचे असल्यास सव्वा दहाच्या दरम्यान, सव्वा दहा साडेदहाच्या दरम्यान त्या दिवशी दोन पादुकांची भेट sahakarnagar मंदिरामध्ये होते. हे आहे संत गजानन महाराजांची सुंदर मूर्ती आणि त्यांचा मुखवटा. शंकर महाराजांचा एक महत्त्वाचा किस्सा, जेव्हा त्यांचे गुरु swamisamarth हे समाधी घेत होते, त्या समाधी उत्सवात मोठ्या पतेल्यात खीर शिजत होती आणि त्यात एक चिमणी येऊन मरण पावली. आता सर्वांना वाटले कसे होईल, कारण हा प्रसाद वाया जाईल, आता काय करायचे. तेव्हा शंकर महाराजांनी त्या चिमणीला हाताने बाहेर काढून उडवले आणि ती चिमणी जिवंत झाली. अशा प्रकारे शंकर महाराजांनी स्वामी समर्थांच्या समाधी उत्सवात लीला दाखवली. असे होते आपले चमत्कारी शंकर महाराज. असे खूप असंख्य किस्से आहे शंकर महाराजांचे.
भुवर जडमुडताराया जय देव जय देव.
निर्गुण ब्रह्म सनातन अव्यय अविनाशी सचल व्यापक गुण
ते तू तत्व सरोवर ईश्वर देहासी. जय देव जय देव स्वामी गणराया आपण अवतरलासी जडमुडताराया.
जय जय सच्चिद स्वरूपा.
जय देव जय देव.
अनंत केल्या मंगळ
नास पेटविले अग्निवेश
अग्नी जाणिले जीवन निर्जन वापीस.
ब्रह्म ब्रह्मगिरीचा गर्वाचा नाश. जय देव जय देव.
वारुण केले सर्विल भक्ता
म्हणा विठ्ठल दर्शन
सिंधू हातरण्या
चरण स्वामी दास गुरुचे मान्य करा करुण. जय देव जय देव जय स्वामी गणराया अवतरलासी भुवर जडमुडतारा.
जय सच्चिद स्वरूपा.